मित्रांनो, विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर आता आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं वेध भाजपाला लागलं आहे. त्यामुळे आता प्रदेशाध्यक्ष पदासोबत शहराध्यक्ष बदलण्याची तयारीसुद्धा भाजपामध्ये सुरू झाली आहे. शहराध्यक्ष या पदासाठी अनेक जण इच्छुक असून यंदा भाजप ओबीसी नेत्यावर Pune भाजप शहराध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवू शकते, अशी चर्चा वरिष्ठ पातळीवर सुरू असल्याची माहिती समोर येते. भाजपाच्या मागील तीन वर्षात अध्यक्ष पाहता मराठा आणि ब्राह्मण या समाजाला प्राधान्य दिसल्याचं दिल्याचं दिसून आलं. यंदा मात्र भाजप ओबीसी नेत्यांवर जबाबदारी सोपवणार असण्याची शक्यता आहे. सध्या Pune भाजपाचे शहराध्यक्ष धीरज घाटे हे आहेत. त्यांच्या पदाचा कार्यकाळ काही दिवसानंतर समाप्त होणार आहे. आता त्यांच्या जागी ओबीसी चेहऱ्याला संधी मिळणार असल्याची शक्यताही वर्तवली जाते. यासाठी वरिष्ठ पातळीवर हालचालींना वेग आला असून या चेहऱ्यामध्ये आमदार योगेश टिळेकर, हेमंत रासने, माजी सभागृह नेते श्रीनाथ भिमाले, गणेश बिडकर यांच्या नावाची चर्चा आहे. दरम्यान महाराष्ट्रात महायुतीची सत्ता पुन्हा एकदा आल्यानंतर भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची मंत्रिपदी वर्णी लागली. यानंतर हे पद रिक्त झाले. भाजपाने प्रदेश कार्याध्यक्ष या पदावर माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती केली. त्यांची नियुक्ती झाल्यानंतर पक्षात अनेक मोठे बदल करण्यात आले. त्यामध्ये पुण्याच्या शहराध्यक्ष पदाचाही समावेश आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.